राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता जाणून घेऊयात अत्यंत दिलासादायक बातमी जी आलेली आहे ती आता. तर इथे पाहू शकता, केंद्र सरकारकडून अनेक योजना ज्या आहेत त्या आपल्याला राबवल्याचं पाहायला मिळत आहे. या माध्यमातून लोकांना फायदा होत आहे. यामध्ये PM किसान योजनेचा समावेश आहे. तर PM किसान योजनेतून शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिले जातात, जे एका वर्षात प्रत्येकी 2,000 रुपयांचे 3 हप्त्यामध्ये हस्तांतरित केले जात आहे. तर आता जे आहे ते आपण जर पाहायला गेलं तर आपल्याला जे आहे ती गरीब वर्गातील शेतकरी या हप्त्याचा लाभ घेऊ शकतात. या सगळ्यांमध्ये हप्त्याची रक्कम वाढू शकते अशी बातमी येत आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांना आता जास्त पैसे मिळतील, त्यामुळे हप्त्याचे पैसे खरोखरच वाढू शकतात की नाही आणि किती वाढणार आहेत हे जाणून घेऊयात. तर हप्त्याचे पैसे आता किती वाढू शकतात जर पाहायला गेलं तर खरे तर 2024 मध्ये आता सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. तर या निवडणुकाला पाहून जे आहे ते PM किसान योजनेअंतर्गत पैशांची गरज जी आहे ती वाढू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जिथे वार्षिक 6,000 रुपये दिले जातात त्या ठिकाणी 12,000 रुपयांपर्यंत वाढ होऊ शकतात असं जे आहे ते आपल्याला मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता निवडणुका डोळ्यासमोर पाहून सरकार हा निर्णय घेईल असं आपल्यालाही वाटत आहे. तर ही एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. रोजची रोज अशा प्रकारे अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.